शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या ठिकाणी आपण अ, माळेवाडी डुकरेवाडी अ, या गावामध्ये आलेलो आहे.
नमस्कार.
तर अ, आपण आज ज्या शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभे आहे, तर अ, ते शेतकरी आपल्या बरोबर आहे. तर अ, त्यांचा आज परिचय करून घेऊया आपण आणि त्यांनी काय काय ट्रीटमेंट केली ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
शंकर महादेव शिंदे, राहणार माळेवाडी डुकरवाडे, राहुरी.
तालुका? बरं, आता आपण तुमच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये झाडं किती आणि बहार किती आहे?
बारा आता हा तिसरा आहे.
बरं.
दोन दोन वर्ष फेल गेलो
कशामुळं?
केल्यामुळं.
बरं, तर तुम्ही यावर्षी SAISH AGRO private limited कंपनीचे तुम्ही सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरू राहिलेले, बरोबर आहे?
आणि हो.
त्याच्यामध्ये तुम्ही काय काय वापरलेलं आहे रेस्टपासून सांगा तुम्ही बाग.
रेस्टला आपण नऊ वन ह्या वापरल्या होत्या, अमृत गोल्ड, तो आपला दाणेदार दुसरा आपल्या त्यातून ग्रीन गोल्ड त्या तीन गोण्या आणि ती एक अडीचशे ग्रॅमची एक मायक्रोनायझर आणि त्याच्या ते रेस रेस पिरियडला त्या नऊ टा म्हणजे त्या अशा करून त्या बारा गोण्या त्या त्या पडल्या.
हां. ग्रीन गोल्ड. बरं बरं. मायकोरायझर मायको गोल्ड. बरं.
आणि नंतर परत धरण्याच्या वेळेस परत तेवढाच माल आपण भरलेला आहे, तो परत रिपीट केला तो.
हां, म्हणजे रिपीट केला परत? रासायनिक काही वापरलं का त्याच्याबरोबर?
नाही नाही, फक्त एक दहा सव्वीस सव्वीस तेवढी एक टाकली.
एक टाकलेली, बाकी दुसरं काही दिलेलं नाही.
हा, दुसरं काहीच नाही.
तर आज तुमच्या प्लॉटला किती महिने झाले पहिलं पाणी दिल्यापासून?
आत्ता समजा आपण पंधरा फेब्रुवारीचं पाणी आहे आपलं.
पंधरा फेब्रुवारीचं पाणी, तर मार्च एप्रिल, मग आज वीस तारीख, वीस एप्रिल आहे आज, बरोबर आहे?
वीस एप्रिल दोन महिने झाले
दोन महिने कंप्लीट होत आले.
कंप्लीट होतं.
तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत बुवा
ब एकंदरीत मला असं वाटतं बा हे जे आपण हे वापरल्यापासून बा जे मला सेटिंगची याची मला काही अडचण वाटली नाही, काही नाही, काही नाही, अजिबात नाही.
झाडाकडं? हम्म, हम्म. सेटिंगची काहीच अडचण नाही झाली. यावर्षी सेटिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम जाणवतोय शेतकऱ्यांना.
नाही, लय लय ठिकाणी ब
बरं, आता तुम्ही पण डाळिंबाचे छाटण्या वगैरे तुम्ही करताय, बरोबर आहे?
करतो. हो,
तुम्ही भरपूर प्लॉट बरे लांब लांब जाते, तुम्ही भरपूर प्लॉट तुमच्याकडे आता छाटणी वगैरे करायला, तर तुम्हाला कसे अनुभव आहे बाहेरचे?
छाटणी करायला आहे. कारण की बाहेरची जी समजा आपल्या याच्यावर जी सेटिंग दिसू राहिलेली, जी सेटिंग त्यांची म्हणजे आपल्या बरोबरची ज्यांची बाग धरेले
हां हां हां, बरोबर आहे. थोडं पुढे या इकडे.
आपण ज्यांचे
आता तुमचे जर सेटिंग जर बघितली तर एकदम मस्त आहे बघा, आणि स्ट्रोक पण एकदम लांब आहे फळाचा, बरोबर आहे?
हो हो आणि पेरू साईज चालू आहे ना.
हां, आता जवळजवळ पेरू साईजपर्यंत आलेलं आहे, बरोबर आहे.
हो,
आणि जाड काडीला सुद्धा माल आहे, अजून नवीन सेटिंग कळी निघतीच आहे.
नवीन सेटिंग सगळी जाड याच्यावरच निघू राहिलेली आहे.
हे बघा, मधमाशी पण भरपूर आहे. आता इथं जर बघितलं तर एकदम गुच्छात बंचेसमध्ये सेटिंग आहे बा. किती आहे एका जागेवर हम्म.
त्या सात ते
चार पाच सहा सात आहे एका जागेवर, बरोबर. म्हणजे एकदम जाड गाडीला माल सेट झालेला आहे, बरोबर आहे.
हो.
तर यासाठी आपलं जे फ्लावर गोल्ड प्रोडक्ट आहे तुम्ही त्याचा वापर केलेला आहे.
हो.
फ्लावर गोल्ड काय करतं, कळीचा स्ट्रोक वाढवतो आणि मादी कळी अं, जास्त प्रमाणात काढतो.
आणि माझे माझे म्हणजे आपले निघतानाच काय झालं होतं तर ज्यावेळेस आपले प्रवेश पूर्ण मापाने झालं होतं.
आणि हम्म आता हे बघा ना, इथं कळीचा स्ट्रोक सुद्धा हे बघा किती मोठा स्ट्रोक आहे. त्याची जी परागनळीची लांबी ती आपलं फ्लावर गोल्ड वाढवतो, बरोबर आहे.
हम्म. हो.
अं, दुसरं आपण पी जी आर काही फुलकळीसाठी देतच नाही.
आणि एक एक अनुभव असा आलेला हे झाड कोमात गेलेलं होतं.
हा बरं बरं. आता हे झाड ट्रेस मध्ये होतं, बरोबर आहे, तरी याच्यावर सेटिंग चालू आहे, काही झालेली आहे.
ते सेटिंग म्हणजे त्याच्या पानाची पोत सुद्धा म्हणजे बा अशी वाढल्या गेलेली बा, हे कोमात गेलेले झाड.
हम्म, हम्म. बरोबर. झाडाची ग्रीनरी वगैरे आता हे बघा पूर्ण अं, आतमध्ये सुद्धा माल सेट आहे बा.
आणि जो समजा बा आपल्याला जे ज्या ठिकाणी माल निघणार नाही त्या ठिकाणी माल निघला, त्याच्यामुळे बा हे प्रोडक्ट एकदम भारी आहे.
हे बा. हम्म हम्म हम्म. प्रोडक्ट चांगले तर ना एकदम असा ना नारळासारखा स्ट्रोक आहे बा कळीचा, बरोबर आहे.
हो. हम्म. हो.
म्हणजे अं, ते पहा आतमध्ये काय खतरनाक स्ट्रोक आहे. हम्म. म्हणजे याची साईज चारशे पाचशे ग्रॅम पर्यंत होणार आहे, बरोबर आहे.
हो हो.
सगळं म्हणजे रहस्य स्ट्रोकवरच राहतं आणि ते तुम्हाला भेटलेलं आहे, बरोबर आहे.
हम्म.
सगळीकडे एकसारखं आहे बा स्ट्रोक पाहिजे एकदम जबरदस्त आहे, म्हणजे नारळासारखा स्ट्रोक आहे. हम्म. सगळीकडे एकसारखं आहे. पानाची साईज वगैरे जर बघितली तर एकदम जबरदस्त आहे, बरोबर आहे.
हम्म.
आता तुम्ही म्हणता का शेतकरी क्रॉप कव्हर टाकू राहिले, बरोबर आहे.
हो.
तुम्हाला नाही वाटत का क्रॉप कव्हर टाकावं असं?
कारण मला ती शाश्वतीच नाही, कारण की आपल्या झाडावरच जेवढं पान आहे कधी आपल्याला बा ती का खाऊ ही इच्छा नाही, कारण की पानच तेवढे नाही, एवढे पानं जर समजा कॅप कवरवाल्यांची जे पाण्याची साई प्रोज नाही.
हां हां हां. का बरं? हां हां. हे बघा, बरोबर आहे. बघा स्ट्रोक. हम्म.
आता हे समजा असे स्ट्रोक बस जे निघू राहिलेले समजा बा हे
हम्म. हम्म हम्म हम्म. शेंड्याचा सुद्धा स्ट्रोक भारी.
हो ह्यो ह्यो जर समजा एवढा स्ट्रोक भारी आणि त्याच्या बोकंड जर एवढी सावली आहे तर कॅप कवर टाकण्याची माझी इच्छा नाही.
हम्म. हा. <laughs> म्हणजे गरज वाटत नाही तुम्हाला, बरोबर आहे.
हां हां.
तर अं, काय वाटतं तुम्हाला भाऊ, म्हणजे अं, एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा मागच्या वर्षी तुम्ही दोन वर्षापासून म्हणता की मी फेल होतो, तेल्या रोगाने अं, त्रस्त होते तुम्ही, बरोबर आहे.
नाही एकदम. हम्म. हो.
आता जसं त्या झाडाचं जर पोषण वगैरे जर बघितलं तर एकदम हेल्दी झाड झालेलं आहे, बरोबर आहे.
आता
म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा असा नैसर्गिक किंवा कृत्रिमरित्या कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही झाडाला, बरोबर आहे.
ट्रेस नाही अजिबात, एकदम ने, ने हे झालेली.
नॅचरली हेल्दी झालेलं आहे.
हो.
आणि त्याची जर पानाची जर साईज वगैरे काळोखी जर बघितली तर एकदम छान म्हणजे जबरदस्त आहे, बरोबर आहे.
हम्म.
तर मग हेच रहस्य आहे का तुम्ही रेस्टमध्ये काम केलं, अं, तुम्हाला सेटिंगमध्ये जास्त त्रास झाला नाही, बरोबर आहे.
हो.
दुसरी गोष्ट झाडाची जी ग्रीनरी वगैरे आहे, ती पण जबरदस्त राहिली, बरोबर आहे.
ती जबरदस्त झाली. जे समजा बा जे झाडं चाललेले होते ते एकदम हे वाटू राहिले बघ.
हम्म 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 हम्म.
आता हिची शाश्वती अशी आहे का यांच्या वाटो मररोगाचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे.
तुम्ही हम्म हम्म हम्म. कमी झालेले मग रोग पण वाहतो तुमच्याकडे.
हो.
आता मला सांगा का तुमच्या तुम्ही सगळे प्रोडक्ट वापरले, बरोबर आहे?
हां.
अं, Amrut gold, green gold, soil gold किती गेलं खाली?
पाच लिटर गेलं, अजून पाच लिटर सोडायचं आहे.
पाच लिटर गेलेले.
हो.
बाकीचं सिलिका गोल्ड, फंगी गोल्ड सगळे प्रोडक्ट वापरलेले, नीम गोल्ड प्लस सगळं वापरलेले, बरोबर आहे.
ते गेलेलं आहे सर सगळं. हो.
तर अं, काय वाटतं म्हणजे तुम्हाला एकंदरीत? आता या बघा, इथं झाड गेलेलं होतं बघ.
नाही. हो
इकडून बघा. आता हे एक बाजू पूर्ण डॅमेज झालेली होती, म्हणजे गेलेलं होतं, बरोबर आहे.
हो.
ते नवीन फुटलं खालून बघ.
हे नवीन एकदम असं त्याला हे आलेलं आहे.
हा हे बघा, शूट आली खालून त्याला आणि तिकडलं एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे झाड कवर होऊ राहिलेलं आहे, बरोबर आहे.
शेवट ते आता ते धरून घ्यायचे. हम्म. हम्म.
तर मग अं, या ना इकडे, हेच रहस्य आहे. आता जर माल जर बघितला तर अं, एकदम तुमच्या जाड काडीला माल सेट आहे, बरोबर आहे.
हो.
हे बघा, पूर्ण जाड काडीला माल सेट आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पोषणावर काम करता त्यावेळेस तुम्हाला हे बघायला भेटतं, बरोबर आहे.
हो.
आता इथं जर बघितलं तर एकदम सुंदर अशी सेटिंग झालेली आणि जो स्ट्रोक म्हणतो आपण कळीचा, तो स्ट्रोक एकदम खतरनाक आहे.
हम्म.
हे बघा, आता हे दोन महिन्याचं फळ आहे आणि याची ग्रोथ पहा किती सुंदर आहे, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे त्याचं पोषण चांगलं होऊ राहिलेलं आहे झाडाचं. काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे जेवढं आपण जे सोडलेलं आहे ना ते झाड गपागप उचलायला सुरुवात झालेली आहे.
हा हा बरोबर. सगळंच म्हणजे अं, सगळ्या ठिकाणी जर बघितलं तर अं, व्यवस्थित आहे चित्र सगळं.
हम्म.
आणि अं, झाडाची जर कॅनोपी वगैरे पण मस्त आहे. तर एकदा मुळी उतरा बरं इथं, मुळी दाखवा बरं एकदा. थांबा, थांबा, थांबा.
हे बघ,
हा हे बघा, इतकी जबरदस्त मुळी आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, अं, पांढरी मुळी एकदम जबरदस्त आहे.
एकदम जबरदस्त चालू आहे.
आणि ही जर व्यवस्थित जर चालली तर अं, आपण म्हणतो की झाडाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्य चांगल्या प्रमाणात भेटू राहील.
कारण की जेवढं आपण जे दिलेलं आहे तेवढं उचललेलं आहे.
जाळाची हे बघा, आणि हेच रहस्य आहे सगळं. वरती जे झाड एवढं जर ग्रीनरी वगैरे दिसते ना, हे त्याचाच मुळीचाच परिणाम आहे सगळा. तर <clears throat> काय सांगू इच्छिता तुम्ही आजूबाजू शेतकऱ्यांना? या नाही इथे.
नाही, एक एक विषय असा आहे बघ, हे प्रत्येकाने हे प्रोडक्ट जर वापरले तर खर्च कमी आहे, फवाऱ्याचा खर्च कमी आहे आणि बाकीचा इतर खर्च सुद्धा कमी येतो बा.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. कमी आहे,
बाकीच्या मटेरियलपेक्षा याचा खर्च कमी आहे बा.
म्हणजे रासायनिकपेक्षा स्वस्त आहे बस.
एकदम स्वस्त वाटतं आणि स्वस्तात आणि आणि एकदम व्यवस्थित वाटतं. हे शेतकऱ्यांनी जर हे जर वापरलं तर आपण बा आपल्या ऑर्गॅनिक शेती तयार होऊ होऊ शकते आपली पुऱ्या मापाने.
हम्म. बरोबर. झाडाला त्रास नाही,
झाडाला त्रास नाही आणि मारणारा त्रास नाही, काहीच नाही.
मारणाऱ्याला पण त्रास नाही, मधमाशीला पण हानिकारक नाही, फायदेच फायदे, बरोबर आहे.
फायदा भरपूर आहे.
हा, आणि दुसरी गोष्ट क्वालिटी प्रोडक्शन भेटणार आहे, त्यात काही शंकाच नाही.
आता काही आता काहींचे फवारे मी असे मारलेले का त्यांचा इथं जर फवारा मारला तर एक किलोमीटर वास जातो.
हा, वास जातो म्हणजे
आणि मी माझ्या बागात जे फवारे मारतोय याचा बागाच्या बाहेर वास सुद्धा नाही.
हम्म. वासच जात नाही. तेच महत्वाचं आहे. म्हणजे रासायनिकचा वापर कमीत कमी करून तुम्ही जे आता ऑर्गॅनिक
ऑर्गॅनिकमध्ये शिरलो ते माझ्या फायदेशीर म्हणजे बा एवढी जी समजा मला आज जे कळतं बा दोन अडीचशे फळ माझे आज रेडी तयार आहे, आत्ताच तयार आहे.
फायद्याचं वाटतं तुम्हाला. सेटिंग आहे दोन अडीचशे आज या झाडावर.
पण हा हा आणि त्याच्यानंतर बा ती अजून जी होणार आहे अजून शंभर एक तर पुढेच गेले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला दोन वर्ष फेल होते तुम्ही, या वर्षी तुम्हाला असा कॉन्फिडन्स आलाय.
हो, कॉन्फिडन्स असा आलेला आहे का माझे दोनशे छप्पन झाडं लावलेले आहे.
हां हां
त्या दोनशे छप्पन झाडामध्ये माझे शंभर झाडं गेलेले, फक्त आता माझ्याकडे दीडशे झाडं आहे.
दीडशे झाडं.
या दीडशे झाडामध्ये सुद्धा मी इतका समाधानी का त्याला माप सुद्धा नाही.
हां.
कोणी किती जरी म्हणत असलं बा दळ पडलं, हे केलं ते केलं,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला ते गेलेले झाड हे चांगले झाड त्याचं ॲव्हरेज काढून देणार आहे.
आवरेज काढून द्या ना.
बरोबर आहे. हो, हेच रहस्य आहे. तर अं, चालेल मग, अं, दिलेल्या माहितीबद्दल अं, तुमचे धन्यवाद.
हम्म.